तर आता मनीष माई मी भिवते आता आणि आता मी घालून येत होतो तर एक पोरगा म्हणता मनीषने बॅट घेतल्या ना मस्तपैकी.
तू एकटं पुढे जा. क्रिकेट जवळ येईल.
मंडळी यांका ओळखला असणारच तुम्ही, कारण sindhudurg जिल्ह्यात प्रसिद्ध. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज हा टिप्पर आणि आम्ही आता सर्वजण चाललो, म्हणजे मनीष, गंधर्व, माई आणि पप्पा आम्ही चाललो होतो जामसंड्यात टिपराका. आणि जामसंड्यात ना येऊन मग आम्ही जाणार नाडणला टिपराका. तर आजचा व्हिडिओ मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला टिपरा. आम्ही आता निघालो, तर आमच्या सोबत आहात मनीष, माई आणि पप्पा सोबत आणि गंधर्व कॅमेरामॅन. तर चला टिपरा.
लय मोठी जत्रा पण जागा लावतो, जागा काढतो.
गाडी
कोदा बसू झाला भीती वाटत.
नारळ नाही घेतला. चला तर मंडळी आम्ही आता उतरलो, गाडी पार्किंगला लावलो आणि आबा कामावर नाही येत होतो, जामसंड्यात भेटलो, तेका पण घेतलं. तो म्हणता मी पण जत्रे घेतोय, मग तेका पण घेतलं आणि आम्ही आता चाललो जत्रे.
चाललंय जत्रेत. चला.
हा
ह्या तीन गोष्टी समज समजून घेतलात तर देवपदाला शकता.
बंधू यांच्या malavani खाता जामसंडे
आणि त्रिकोणी पौर्णिमा म्हणजे भगवान शंकर शिव होऊ शकता.
काय.
आता व्हायचं की न व्हायचं हे कुणाच्या हातात?
तर मंडळी आम्ही आता लाईनीत उभे राहिलो, जास्त गर्दी नाही आता, कारण आता वाजले साडेपाच, त्याच्यामुळे जास्त गर्दी नाही दिसत. ही बघा होय.
काय ना जाऊस ना. हा तर मंडळी दर्शन झालं आमचा आणि आम्ही आता चाललो पुढे, तर काहीतरी खरेदी करणार. बघूया माई, मनीष, गंधर्व काय घेता आणि खरेदी करणार आणि मग घरी जाणार. चला
एक हजार एक रुपये. विलास कोसम एक हजार एकशे अकरा रुपये. अभय फाटक एक हजार एक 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 हजार एक रुपये. अमोल आत्माराम जाधव एक हजार एक रुपये.
तर मंडळी पप्पांनी खाजा घेतले नाही या मस्तपैकी. काय मनीष पिकाचू बघूया काय आता काय पिकाची.
पिकाचू नाही, इटाची. इटाची. काका मला हे
हा तुला इथं हा हे किती रुपया? शंभर रुपये एक बॉटल ना हे रे, हे पण शंभर रुपये. तीन घेणार काय करणार? नाही तीन आहे, दोन दोन घेणार.
ए माई, हे वाला घे.
फिक्स रेट बोलता, शंभर रुपये एक.
अरे भाई.
इटाची इटाची.
आता नको घरी जाऊन नको कोण कोण आता पकडूच लागतं.
हा, आता बरोबर.
हा हे चांगला बरोबर आहे. का जरा ह्या होता. मनीष येत ना? ए मनीष येत ना?
मनीष एक नाही, तू तू त्या साईडला केलंस.
नाही नाही बरोबर, नाही नाही बरोबर आहे. त्या साईडला करतोय पण ह्या बरोबर. मगाशी एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आमचं दर्शन पण मस्त भारी फास्ट एकदम झाला. तर मंडळी आता इलो आम्ही मनीष आणि माई काय खेळूचा, त्याच्यासाठी जरा आता एक खेळणार. मनीष गेलोय काय वर माई करता.
पडला नाही.
एक मिनिट ए सरकत ये खाली. हा हे पायरी आहेत ना, त्याच्यावर चढूचा बरोबर, आणि त्या साईडसून येऊचा.
याच्यामध्ये हे करा.
मनीष मनीष मनीषला नाही जमत. गंधर्व बसतो, हे गंधर्व बसतो. ते आबा आबाचं लक्ष नाही. या स्लो अरे याच्यात बसूया. ए गंधर्व बसू त्याच्यात. या स्लो हा पाळण्यात एकमेकावर पडू नको. ए लांब लांब खेळा, लांब लांब खेळा, त्याच्या पाय देशाल. हो किती रुपया? पन्नास. हा आमच्या शंभर. पावती पण हा तिकीट हा. हा हा देवा देवा.
हो ना.
आम्ही बसलो डोक्यावर झाला असता. ए श्रवण, ए श्रवण, तू जात ना? तू जायत नाही हो? जात ना
ते पण थांबले थांबले.
मग मगाशीच जायचं मनीष बरोबर. ऐकत नाही बाबा, जबरदस्त
चला संपला ते उतरू सांगा.
झाला संपला. जा आता बस जा ना बस. ए मनीष उतरा. ए जा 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 काय ते
ए,
ए मनीषने बॅट घेतलं ना मस्त पैकी, क्रिकेटा जवळ इला.
क्रिकेट जवळ येईल म्हणता. लय छोटे.
ए मनीष माका या खेळू का? लय बारकी अरे. हा या माईचा काय हा काय आता फुगवायचा.
तिकडे जा.
टर्न मारा व्यवस्थित, टर्नच्या वेळी टर्न मारा, नाही तर सरळ काय नाही ठोकात गाडी.
नाही यार,
टर्नच्या वेळी टर्न मार, अशी टर्न मार, टर्न मारायची नाही तर ठोकात गाडी. समजला ना? ही माका घेऊची आता क्रिकेटला उन्हासाठी, आताच घेतोय.
मग घे आता. काम कशाला अंपायर सर
बरं वाटतं. हो किती रुपये किती घेणार? एकच हवी आणि ही एक, हे दोन दोन हवे. मस्त काय आपण चलो घालूनच चलूया. काय रे
आता घालून
मी पहिल्यांदा बघितलं एवढी मोठी जत्रा. काय तर चांगलं वाटतं या,
ब्लॅक वाला पण चांगला वेगळंच दिसत.
कसं वाटतं? काय तर बरं वाटतं. तर मंडळी चला आम्ही आता चलतो आणि आता क्रिकेटचा हंगाम सुरू होता आमचे क्रिकेट, त्याच्या उन्हासाठी म्हणून कॅप घेतलोय.
हॅकर हॅकर
आबान काहीतरी ट्रॅक पॅन्टने घेतल्या ना, मनीषने कॅप आणि मनी मनीष आणि माईंचं भरपूरच घेतल्या ना.
मनीषने ते
हेंका बरोबर ह्या येतात रे, आम्ही या गेलो की ते गुंडाळत. काय रे हे पडलं बघ. आता मनीष माई बी भियवते आता.
तू एकटं पुढे जा.
आणि आता मी घालून येत होते तर एक पोरग्या म्हणता असंच घालून फिरू काय म्हणता, समजूचा नाही ना बरोबर भारीचा ना, समजणार नाही कोण आतो.
ते मनीष या. हॅकर
तुका कशा का
ती वाली कॅप घेतली बा. तू का होणार जरा छोटी होता, मोठी होता, छोटे ना. अरे थांब.
काका हे सगळं तुला बघेल ना तर घाबरेल बोल.
घाबरणार ना आता, मजा बघ विरो घरी गेल्यावर.
होय, घरी गेल्या मजा बघ कसली घाबरेल तुला.
नियार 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 बियारला घाबरतो आता. तर मंडळी निघालो आम्ही आता, येणार पार्सल काहीतरी खाऊ का आणि मग घरी जाणार. चला
हे बघ दादा.
आमचे कर्तव्य दक्ष कर्तव्य दक्ष कर्तव्य दक्ष पोलीस हवालदार आमचे कदम साहेब बघा. आता एवढ्या ह्या टायमिंगला पण आमचे देव तो देवगड पोलीस स्टेशनचा बंदोबस्त तुम्ही बघू शकता किती चोख हा तो.
हॅकर हॅकर
चल एक नंबर हा. चला मी बघतो मगाशी शोधत होतो मगाशी पाच साडेपाच ला. तर मंडळी पार्सल घेतला आता नाश्ता घरी सर्वांका. हय परत आता सात वाजून गेलेत, उशीर लागा ते जरा ठेव, त्याच्यामुळे पार्सल घेतला. चला जाऊया घरी.
तू काय बोललास?
म्हणजे घरी इलो आणि आई का मी खास खाजा घेऊन इलेलो आहे.
काका काका
होय शूटिंग करू गावला ना, पण हे माका मंडळाने dirbadevi च्या पुजाऱ्याने माका नारळ दिले.
चांगली गोष्ट.
मग vitthal koyande police म्हणून दिले नी, vitthal koyande vitthal koyande vlog म्हणून नाही दिले नी, पोलीस म्हणून दिले नाही. आणि एक दिवस असं येतो vitthal koyande vlog हा या या नमस्कार या नारळ बिरळ
नारळ घ्या.
आणि आमची आजी इलेली हा मुंबईवरना खास. तर मंडळी ही माझी आजी हा, चुलत आजी आहे, ही मुंबई हेच असता, पण आता फक्त पा हाताचं जरा हे झाला होता, फ्रॅक्चर झाला होता, त्याच्यासाठी मुंबईत होती तीन चार महिने, त्याच्यामुळे तुमका दिसली नाही ती.
फ्रॅक्चर झाला होता.
आता रोज आमका तो रोज तुमका व्हिडिओत माझ्या दिसणार हा. आणि खास माझी आजी आहे ती माका रोज स्पेशल स्पेशल रोज दुपारची पदार्थ घेऊन येणार.
पदार्थ घेऊन येतात,
भाजी सकाळी काय नाश्ता केल्याने वेगळा ठेचा भाजी, त्याच्यानंतर ताकाची कढी, त्याच्यानंतर जबरदस्त एक एक पदार्थ बनवता भारी एकदम.
ठेचा बिचा काय.
तर तुमका ते समजतच. तर मंडळी चला आता आम्ही वडापाव आणि समोसा आणलं ते हे खाणार आणि मी आणि गंधर्व मग जाणार आमच्या महादेश्वरला. चला आता वाजले साडेसात, आता नाश्ता बिष्टा झालो की आम्ही निघणार, मी आणि गंधर्व फक्त दोघेच निघणार आहोत. चला आम्ही आता इलो नाडणला आमच्या गावात, आमचा ग्रामदैवत महादेश्वर, त्यांचं पण आज टिपर हा. तर गर्दी थोडी कमी आहे, ती रात्री नंतर दहा नंतर गर्दी होता. चला दर्शन घेऊया.
शंभर रुपये. नारायण उर्फ मामा अनभवणे एकशे वीस रुपये. रुद्राक्ष सिद्धे दोनशे एक रुपये. दोनशे एक रुपये.
हा हा हो हो बरोबर.
विठ्ठलचा व्हिडिओ घे म्हटलं. काय म्हणतो, बरं आहेस ना? दादरला असतो तू?
तर मंडळी हे आमचा ग्रामदैवत महादेश्वर. हर हर महादेव. चला मंडळी जाऊया. तर बुवा बसलेत माझे वर्गमित्र अजय पुजारे. कधी इलं?
सकाळी
सकाळी इलं. Okay okay. कधी जाणार?
उद्या.
उद्या. हां, कधी आता भजन हा? तर मंडळी दर्शन झाला आणि आता आम्ही निघतो घरी. तर मंडळी यांका ओळखला असणारच तुम्ही, कारण sindhudurg जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत संदीप बुवा पुजारे म्हणून. आमच्या गावचे ते नाडण गावचे. बरं ना बुवा? आता कधी या बारी? मग येऊचा तुमच्या बारी का भांडूपला? तर मंडळी ही बारी आता परवा खाया भांडूपला खाया भांडूप गणेश नगरला बारी, तेव्हा नक्की जावा आमच्या बुवांची बारी बघू. एक नंबर बारी असता. आणि हे गावात कधी आहे? एवढ्यात ना सर्व मुंबई, सर्व मुंबईत असता यांची बारी, गावात एक पण नसता. गावात असता तेव्हा सांगा माका येऊचा एक दिवस. हा चला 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 हो हो. चला मंडळी आता आम्ही चलतो घरी. चला. तर मंडळी दर्शन घेतला महादेश्वर मंदिरात आणि आम्ही आता येलो घरी. तर महादेश्वर मंदिराचे मेन पुजारी हत तेच पुजारी जे मेन पुजारी होते तेच काल वारले, त्याच्यामुळे यंदा कार्यक्रम पण नाही आणि गर्दी पण कमी होती. तर मंडळी आता वाजले नऊ पाच, आता आम्ही जेवतो आणि मग झोपणार. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
बाय.